योगेशजी, काल जे स्पष्टीकरण आपण ट्विटरच्या माध्यमातून दिलेलं आहे, खरं तर आरोप विरोधक गंभीरपणे करताना पाहायला मिळत आहेत की घायवळ यांना जे शस्त्र परवाना होता तो तुमच्या स्वाक्षरीने दिला होता आपल्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात.
त्यांना कदाचित माहिती नसेल, लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं. मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेला असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे. आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते, मग पोलीस आयुक्तालयाने कळवलं होतं, मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती, हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्या सर्वांना देईन. ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन. परंतु पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
सचिन घायवळ सचिन
हा जो घायवळ आहे हा जो हा जो
रोहित पवारांनी मोठा रोहित पवारांचं म्हणणं आहे की तुम्हाला विधिमंडळातील राम शिंदे यांनी सांगितले.
रोहित रोहित पवारांनी आरोप केलेले आहेत की सचिन घायवळ हा nilesh ghaiwal याचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता. स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होता.
बघा, जेव्हा ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते. मग तो कोणाचा भाऊ आहे, कोणाचा नातेवाईक आहे, व त्याचे कोणाचे काय सगळे संबंध आहेत, विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन घायवळवरती पंधरा वीस वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते दोन हजार एकोणीसला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सेटलमेंट देखील नाही, निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत सचिन घायवळवरती एकही गुन्हा दाखल नाही. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यावरती जुने गुन्हे दाखल होते, तर सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळे गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सबकॉन्शियस माइंडने मी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
तुम्ही तुम्ही जसं सांगताय सर, शिफारस कोणी?
तर गृहराज्यमंत्री योगेश कदम हे माध्यमांशी बोलत होते. नुकतेच शिवसेना नेते रामदास कदम यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यानंतर योगेश कदम यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले, कशा पद्धतीने हे लायसन्स इश्यू केलेलं होतं त्या संदर्भात बोलताना योगेश कदम यांनी मी कोणत्याही प्रकारे कायद्याला धरूनच किंवा नियमांना धरूनच हे काम केलेलं असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. काल सोशल मीडियावरती या संदर्भात खुलासा केलेला आहे, मात्र याच संदर्भात पुरावे घेऊन लवकरच पत्रकार परिषद घेईन, त्याची वेळ मी कळवेन असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलंय. परवाना हा पोलीस आयुक्तांच्या सहीनंच मिळतो, गुन्हेगारी प्रवृत्तीला कोणताही परवाना दिलेला नाही. सचिन घायवळवरती दोन हजार एकोणीस पर्यंतचे सर्व गुन्हे हे त्यातून निर्दोष मुक्तता झालेली होती, कोणतेही गुन्हे दाखल नव्हते आणि या सगळ्या बाबींचा विचार करूनच त्याला शस्त्र परवाना दिला गेला होता असं स्पष्टीकरण योगेश कदम यांनी दिलंय. हे सगळे आरोप झाल्यानंतर गृहराज्यमंत्र्यांनी प्रथमच माध्यमांसमोर येऊन ही प्रतिक्रिया दिली, पुन्हा ऐकूयात.
घायवळ यांना जे शस्त्र परवाना होता तो तुमच्या स्वाक्षरीने दिला होता आपल्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात.
त्यांना कदाचित माहिती नसेल, लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं. मी या आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, आता मी एवढंच सांगेन की मी
शस्त्र परवाना होता तो तुमच्या स्वाक्षरीने दिला होता आपल्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात.
त्यांना कदाचित माहिती नसेल, लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं. मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे. जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत, व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
सचिन घायवळ सचिन
हा जो घायवळ आहे, हा जो हा जो
मोठा रोहित पवारांचं म्हणणं आहे की तुम्हाला विधिमंडळातील राम शिंदे यांनी सांगितलं.
रोहित रोहित पवारांनी आरोप केलेले आहेत की सचिन घायवळ हा nilesh ghaiwal याचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता. स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होत्या.
बघा, जेव्हा ज्यावेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते. मग तो कोणाचा भाऊ आहे, कोणाचा नातेवाईक आहे, त्याचे कोणाचे काय सगळे संबंध आहेत, विषय शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन घायवळवरती पंधरा वीस वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते दोन हजार एकोणीसला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टाने त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. सेटलमेंट देखील नाही, निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत सचिन घायवळवरती एकही गुन्हा दाखल नाही. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यावरती जे जुने गुन्हे दाखल होते तर सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळे गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन सबकॉन्शियस माइंडने मी निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.
सर, तुम्ही तुम्ही जसं सांगताय सर, शिफारस कोणी?
गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या आरोपांनंतर प्रथमच माध्यमांसमोर येऊन दिलेली ही प्रतिक्रिया आणि आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात खुलासा करेन असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे मी या खुर्चीवर बसल्यापासनं अशा कोणत्याही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला लायसन्स इश्यू केलेलं नाही. त्यामुळे nilesh ghaiwal, त्याचा भाऊ सचिन घायवळ याच्या संदर्भात बोलत असताना दोन हजार एकोणीस पर्यंतच्या सर्व आरोपांमधनं त्याला माननीय न्यायालयानंच दोषमुक्त केलेलं होतं, निर्दोष सिद्ध केलेलं होतं आणि म्हणूनच या सगळ्या बाबींचा विचार करून सचिन घायवळला शस्त्र परवाना देण्यास परवानगी दिलेली होती असं योगेश कदम यांनी सांगितलंय. दोन हजार पंधरा पासून सचिन घायवळवरती कोणताही गुन्हा दाखल नव्हता आणि याच सगळ्या बाबींचा विचार करून त्याला शस्त्र परवान्याची शिफारस केली होती असं योगेश कदम यांनी स्पष्टीकरण दिलं. या बातमीचा एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊयात.